रविवार आहे, सुट्टीचा दिवस आणि मी किती दिवस म्हणत होते की स्वामी समर्थांच्या मठात जायचं, बट काय तो जाण्याचा योगच येत नव्हता. आणि आज फायनली मी स्वामी समर्थांच्या मठात जाते. तर मी नक्की कुठल्या मठात जाते, कसा आहे तो मठ आणि मठातील माझा पूर्ण एक दिवस तुम्हाला बघायला मिळणार आहे. खूपच सुप्रसिद्ध मठ आहे आणि माझ्यासोबत तुम्हाला सुद्धा स्वामींचं दर्शन करायला मिळणार आहे. मठाबद्दल अशी माहिती सांगणार आहे जी आजपर्यंत फार क्वचितच इतर यूट्यूबर्सकडून तुम्हाला मिळाली असेल, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर devgad बस डेपोतून मला बाराची कणकवली गाडी मिळाली आणि मी आज जाते devgad तालुक्यातील हडपिड गावातील श्री स्वामी समर्थांच्या मठात आणि अर्धा पाऊण तासातच मी हडपीडला येऊन पोहोचले. हा आहे श्री स्वामी समर्थ मठ हडपिड आणि इकडे बाजूलाच ही अर्पण पेटी आहे. तिथून आता वर आले. हा मेन स्टॉप आहे इथला. हा मगाचा road, main road, Devgad Nandgaon road. तर devgad तालुक्यातील हा जो श्री स्वामी समर्थ मठ आहे तो हडपिड गावात मेन रोडला लागून हा मेन प्रवेशद्वार आणि याच्या बाजूला राईट साईडला छोटंसं मंदिर आहे. त्यामध्ये श्री dattaguru, श्री स्वामी समर्थ आणि गणपतीची अशी छोटी मूर्ती आहे. सुंदर तीन मूर्त्या आहेत. त्याच्याबरोबर समोर दोन दुकानं आहेत छोटी आणि इकडे हा मठ. इकडे सुंदर दगडी तुळशी वृंदावन आहे आणि हे होम हवन कुंड आहे. मठात प्रवेश करताना वरच्या बाजूला प्रभू श्री राम, सीता आणि लक्ष्मण यांचं दर्शन होतं.
इकडे या फलकावर गुरुवारच्या दिवशी मठात होणारे कार्यक्रम दिलेत. तर गुरुवारी नाममंत्र जप, महाआरती असते, तसंच महाप्रसाद असतो. आणि स्वामी भक्तांना जर अन्नदान करायचं असेल तर इथे मोबाईल नंबर दिलेले आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. मठाचे स्थापत्य सौंदर्य विस्मयकारक आहे. त्याची रचना पारंपरिक आणि समकालीन घटकांचे परिपूर्ण मिश्रण प्रतिबिंबित करते, ज्यामुळे ते भेट देणाऱ्या सर्वांसाठी एक व्हिज्युअल ट्रीट बनतं. आजूबाजूचे लँडस्केप हिरव्यागार झाडांनी सुशोभित केलेलं आहे, त्यामुळे शांत वातावरण आणखी वाढवतं. इथे मठात प्रवेश केल्यावर दोन्ही बाजूला दोन मूर्त्या आहेत, चला बघूया.
आणि इथे डाव्या बाजूला ही तुळजाभवानी आहे. आणि इकडे मठात प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूला गणपती बाप्पा. सुंदर अशी मूर्ती आहे बघा.
मठात प्रवेश करताना अशी सगळीकडे स्वामींची वाक्य बघायला मिळतील. आणि आज रविवार आहे, दुपारची वेळ आहे, त्यामुळे मठात जास्त गर्दी नाहीये. तरी पण दर तासाभराने माणसं येत असतात स्वामींच्या दर्शनाला, कारण रोड साईडलाच आहे हा मठ. चला तर मग स्वामींचं दर्शन करूया.
आणि
श्री स्वामी समर्थ मठ हडपिड हे पूज्य संत श्री स्वामी समर्थांना समर्पित एक शांत आध्यात्मिक केंद्र आहे. सकाळी सात वाजता या मठाचे दरवाजे उघडतात, ते रात्री नऊ वाजेपर्यंत याचं कामकाज चालू असतं. त्यामुळे स्वामी भक्तांना दिवसभरात कधी पण येऊन इथे प्रसन्न वातावरणात आपला वेळ घालवता येतो. या मठात येऊन बसल्यावर ना स्वामी समर्थांचे मधुर मंत्र आणि भक्तिगीतं यांनी आपण एकदम भारावून जातो. त्याचा आपल्या मनावर आणि आत्म्यावर शांत परिणाम होतो. या मठाची भेट म्हणजे एक असा अनुभव आहे जो एखाद्याच्या आध्यात्मिक अस्तित्वावर खोलवर उमटतो. दर्शन करून झाल्यावर इथे मी थोडा वेळ बसले. खरंच या मठात आल्यावर एक वेगळीच शांतता मिळते. अतिशय सुंदर असा मठ आहे हा.
आणि या मठामध्ये नाविन्यपूर्ण देखावा आहे, तो म्हणजे सभागृहात एका बाजूला फायबरच्या सुंदर मूर्त्या ठेवलेल्या आपल्याला बघायला मिळतात. इथे तुम्ही बघू शकता संत पुंडलिक यांची सुंदर मूर्ती आहे. त्यानंतर पुढे आहेत संत ज्ञानेश्वर यांची मूर्ती. नंतर संत नामदेव महाराज. किती जिवंतपणा आहे या फायबरच्या मूर्त्यांमध्ये. नंतर विठ्ठल रखुमाई, खूप छान कलरिंग. नंतर हे ओळखा बघू कोण आहेत, संत तुकाराम महाराज. आणि शेवटी आहेत संत गोरा कुंभार. यांचीही गोष्ट आपण वाचलेली आहे, तसंच बऱ्याच वेळा नाटकांमध्ये ही गोष्ट बघितलेली आहे. तर या सगळ्या हुबेहूब मूर्त्या कोणी बनवल्या हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मठातील या सगळ्या मूर्त्या ज्या मी आता तुम्हाला दाखवल्या, विविध संतांच्या मूर्त्या आणि विठ्ठल रखुमाईची मूर्ती ज्या की फायबरपासून साकारलेल्या आहेत बट अगदी जिवंत वाटतात, त्या साकारल्या आहेत कासार्डे गावचे उत्कृष्ट मूर्तिकार श्री बाबा पांचाळ. आणि लकीली ते पण आज मठात उपस्थित आहेत आणि त्यांनी या मठाला त्यांच्या या मूर्तिकलेतून वेगळेपण दिले. जर कोणाला अशा फायबरच्या मूर्त्या बनवून पाहिजे असतील तर स्क्रीनवर मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आणि आता आपण मठाचा परिसर बघूया. संपूर्ण मठ तुम्हाला दाखवते कसा आहे तो. चला.
मंदिराचं नक्षीकाम अप्रतिम आणि सुंदर आहे. तुम्ही इथे भरपूर वेळ घालवू शकता. आतील या सभागृहात एक अद्भुत पॉझिटिव्ह एनर्जी आहे. संपूर्ण मठ मी व्यवस्थित बघितला आणि आता हे काका मला जेवायला घेऊन चाललेत.
युट्यूब वाले आपले प्रियांका पाटील आणि काय वाडाकर.
पडेल.
पटेल पटेल.
हो.
नमस्कार.
नमस्कार.
हे आमचे अध्यक्ष हा?
तर हे आहे मठातील अन्नछत्रालय. इथे दर गुरुवारी महाप्रसाद असतो. काल दत्त जयंती होती तेव्हा सुद्धा मोठा कार्यक्रम होता. मठातील सर्वांनी या व्लॉगसाठी मला खूप कोऑपरेट केलं. मठाचे विश्वस्त संस्थापक सचिव श्री नंदकुमार तुकाराम पेडणेकर यांच्या हस्ते मला सन्मानित करण्यात आलं. धन्यवाद पेडणेकर साहेब.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी असं आयुष्यमान घे घेतली सगळी शूटिंग या माऊली.
तर तुम्हाला माहिती आहे का या मठाची स्थापना कधी झाली, कशी झाली, त्यामागचा हेतू उद्देश काय आणि कोणकोणत्या सोयीसुविधा या मठात अवेलेबल आहेत, कोणकोणते कार्यक्रम होतात, तर या सगळ्याची माहिती आपल्याला या मठाचे विश्वस्त संस्थापक सचिव श्री नंदकुमार तुकाराम पेडणेकर स्वतः देतील. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांना akkalkot भूषण स्वामीरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. चला बघूया.
आणि नंतर मग प्रोग्राम्स काय होतात ते.
प्रोग्राम. हा, मी नंदकुमार तुकाराम पेडणेकर, श्री स्वामी समर्थ मठ हडपिड देवगडचा संस्थापक विश्वस्त. दोन हजार अकरा साली श्री स्वामी समर्थ मठच्या संस्थेची स्थापना झाली. त्यावेळी असं ठरलं होतं की एक आधी जागा बघून तिथे स्वामींचा मठ उभा उभा करून तिथे लोकांची जी <clears throat> काय समस्या असतील किंवा अजून काय गोष्टी असतील तर त्या निवारण करायचा स्वामी समर्थांच्या भक्तीतून. तर तो योग असा स्वामींनी जुळवून आणला. एका चार वर्षात मठाची इमारत उभी राहिली. स्वामी भक्तांनी अतोनात मदत केली आणि आज हा मठ त्या देणगीतून उभा आहे. आणि ह्या मठामध्ये दरवर्षी चार कार्यक्रम आयोजित केले जातात. प्रगट दिन, पुण्यतिथी, दत्त जयंती आणि गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजऱ्या केल्या जातात. आणि प्रचंड स्वामी भक्त येऊन आपल्या समाधान करतात आपल्या स्वामींची भेट घेऊन. असा हा स्वामींनी घडून आणलेला श्री स्वामी समर्थ मठ हडपिड devgad वास्तू आहे. त्यामध्ये भक्तनिवास उभा केलेला आहे. दहा रूमचं भक्तनिवास आहे, दोन ए सी रूम आहे. ते लांब लांबून जसं पुणा, तुळजापूर, सोलापूर, कोल्हापूर, गगनबावडा, मुंबई, maharashtra च्या प्रत्येक <clears throat> विभागातून लोक दर्शनाला येतात.
सोलापूर, मुंबई.
एवढे प्रसिद्धी श्री स्वामी समर्थ मठ हडपिड देवगडची झालेली आहे. स्वामींचा आशीर्वाद प्रत्येक भक्ताला मिळतो आहे आणि त्याचे अनुभव प्रत्येक भक्त आमच्याशी बोलतोय, सांगतोय आणि खूप आनंदाने परत परत येऊन भेट देऊन मठाला स्वामींचा आशीर्वाद घेतो. दर गुरुवारी भक्तांसाठी महाप्रसादाची सोय असते, मोफत महाप्रसादाची सोय.
पेडणेकरांचं मत आहे.
जवळजवळ हजाराच्या वरती भक्तजन महाप्रसाद ग्रहण करतात आणि प्रत्येक कार्यक्रमाला चार पाच हजार भक्त महाप्रसाद ग्रहण करतात आणि ते आदरवून येतात स्वामींचा महाप्रसाद घेण्यासाठी.
पेडणेकरांचं मत त्यांचं असं काय असं सांगताय.
तर आम्ही त्यांची आतुरतेने वाट पाहत असतो.
पेडणेकरांचं.
ते येतील, स्वामींचा आशीर्वाद घेतील आणि आनंदाने घरी परत येतील. याचा आमचा उद्देश एकच आहे, तळागाळातील गरीब असून दे, पीडित असून दे, त्याला स्वामींचा आशीर्वाद मिळू दे. त्याच्यासाठी आम्ही अहोरात्र झटत असतो. जसं अनाथाश्रम, वृद्धाश्रम किंवा हॉस्पिटल इथे आम्ही आमच्या परीने मदत करत असतो. सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो. जसं मे सायन्सचे असेल मेडिकल कॅम्प, ब्लड डोनेशन, चष्मे शिबिर असे आमचे कार्यक्रम दरवर्षी होतच असतात दत्त जयंतीला.
खूप छान माहिती सांगितली त्यांनी आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मागच्या बाजूला दोन मजली भक्तनिवास उभारण्यात आला आहे. हे वर बांधकाम चालू आहे. खाली पाच रूम्स आहेत आणि आता ह्या वर चार नवीन रूम्स बांधल्यात. उत्तम सोय आहे लांबून येणाऱ्या स्वामी भक्तांसाठी राहण्यासाठी.
आणि इथे ज्यांच्या देणगीतून ह्या रूम्स उभारल्यात त्यांची नावं आहेत प्रत्येक रूमला. आणि वरून हा असा समोर मठ दिसतो.
गिरी.
आणि हा पूर्ण एक कॉमन हॉल सुद्धा आहे वर. आणि हे मगाचं अन्नछत्रालय, त्याच्यावर पण अजून वाढवणार आहेत.
हे झालं भक्त निवास आहे ना, हे स्टेज आहे आमचं.
हम्म, हम्म. हम्म.
इथून आम्ही कार्यक्रम.
मठामध्ये हे पाळलेले श्वान आहेत. मठ मस्तपैकी वेल मेंटेन आहे, स्वच्छता आहे, तसंच कायम कार्यरत कर्मचारी आहेत, त्यांच्याशी पण ओळख झाली.
तुमचं नाव?
माझं नाव पूजा परब.
तर आज मी हडपीडमधील श्री स्वामी समर्थांच्या या मठात आले आणि खूप मस्त मठ आहे हा. आणि तुम्ही सुद्धा जर अजून आला नसाल तर येऊ शकता. खूप शांत असं वाटतंय, ते वातावरण सगळं शांत आहे.
मठातील माझा अनुभव खूप छान होता. या मठात आल्यावर माझा स्वामींवरचा विश्वास वाढलाय आता. तुम्ही या मठात कधी आलात की नाही कमेंट करून मला नक्की सांगा. आणि एक, ज्या स्वामी भक्तांना या मठासाठी सढळ हस्ते मदत करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.